श्री स्वामी समर्थ. नमस्कार, मी शर्मिला. माझ्या या यूट्यूब चॅनेलमध्ये माझ्या सगळ्या गोड यूट्यूब फॅमिलीचं आणि स्वामी भक्तांचं अगदी मनापासून स्वागत करते. आजचा दिवस तुम्हाला सुखाचा, आनंदाचा आणि स्वामीमय जावो. तुमच्या मनातील सगळ्या चांगल्या इच्छा पूर्ण हो हीच महाराजांच्या चरणी प्रार्थना करते आणि आपल्या या आजच्या नवीन व्हिडिओला सुरुवात करते.
श्रीकृष्ण जयंती दरवर्षी श्रावण महिन्यामध्ये वद्य अष्टमी तिथीला साजरी केली जाते. यावर्षी ShriKrishna Janmashtami शुक्रवार 15 ऑगस्ट रोजी आलेली आहे. या दिवशी भगवान श्रीकृष्णांच्या बालस्वरूपाची प्रत्येक घरात पूजा केली जाते. या दिवशी श्रीकृष्णाचा जन्म झाल्यामुळे जन्माष्टमीच्या दिवशी अनेक जण व्रतवल्कप, पूजा, उपवास करतात. तसेच श्रीकृष्णाचे आशीर्वाद घेण्यासाठी मनोभावे पूजा करतात. याशिवाय अनेक भाविकांकडून त्यांच्या मनोकामना पूर्ण करण्यासाठी काही विशेष उपाय देखील करतात. आणि म्हणून तुमच्या काही इच्छा मनोकामना अपूर्ण असतील तर त्या पूर्ण करण्यासाठी या कृष्ण जन्माष्टमीच्या दिवशी काय करावे, कोणते उपाय करावे, इच्छापूर्तीसाठी केले जातात. तर या श्रीकृष्ण जन्माष्टमीच्या दिवशी उपवास नाही केला तरी चालेल, पण ही चूक अजिबात करू नका. जी 99% लोकांना माहीत नाही की चूक आहे, ही आपल्याला अजिबात करायची नाही. याबद्दलची संपूर्ण माहिती मी तुमच्यासोबत या व्हिडिओमध्ये शेअर करणार आहे, त्यामुळे व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा. चॅनेलवरती नवीन असाल तर चॅनेलला सबस्क्राईब करा आणि नवनवीन माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करा, ज्यामुळे मी जेव्हा कधी पण नवीन व्हिडिओ अपलोड करेल त्याचे नोटिफिकेशन सर्वात आधी तुम्हाला मिळेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. यंदा कृष्ण जन्माष्टमी 15 ऑगस्ट 2025 रोजी शुक्रवारी साजरी केली जाणार आहे. हा पवित्र दिवस भगवान विष्णूंचा आठवा अवतार आहे आणि भगवान कृष्णांचा हा जन्म आहे. 15 ऑगस्ट 2025 रोजी रात्री 11 वाजून 49 मिनिटांनी श्रावण मध्यसप्तमी समाप्त होत असून ती 16 ऑगस्ट 2025 रोजी 9 वाजून 25 मिनिटांनी अष्टमी तिथी चालू होत आहे. तर बघा, श्रीकृष्ण जन्माचा जन्म हा मध्यरात्री झाल्याचे मानले जाते, म्हणून हा योग 15 ऑगस्ट 2025च्या रात्री जुळून येत आहे. 16 ऑगस्ट 2025 रोजी गोपाळकाला साजरा केला जाणार आहे. निशिताकाल दरम्यान भाविक उपवास पाळतात आणि विशेष पूजा करतात. मध्यरात्रीची वेळ जी आहे ती श्रीकृष्णांच्या जन्माची वेळ मानली जाते. या दिवशी कोणते प्रभावी उपाय केले जातात? तर बघा, तुम्हाला सतत पैशाची आर्थिक अडचणी येत असतील तर उद्या कृष्ण जन्माष्टमीच्या दिवशी रात्री 12 वाजता भगवान श्रीकृष्णांचा जन्म झाल्यानंतर त्यांची पूजा करून उपवास सोडला जातो.
कृष्ण जन्माष्टमीच्या दिवशी बालगोपाळांची पूजा करण्यासाठी अनेक पदार्थ अर्पण केले जातात. ज्योतिषशास्त्रानुसार तुम्ही जर आर्थिक समस्यांनी घेरलेले असाल, खूप मेहनत करूनही तुम्हाला यश मिळत नसेल तर तुम्हाला या जन्माष्टमीला श्रीकृष्णांना केशर मिश्रित दुधाचा अभिषेक करायचा आहे. हा उपाय केल्याने भगवान श्रीकृष्णांसोबतच धनाची देवी माता लक्ष्मींचे सुद्धा कृपा प्राप्त होईल. तसेच प्रत्येक कामामध्ये यश मिळण्यासाठी कृष्ण जन्माष्टमीच्या दिवशी कान्हाच्या पूजेमध्ये चांदीची बासरी अर्पण करा. असे मानले जाते की असं केल्याने प्रत्येक कामामध्ये यश मिळतं. यासोबतच घरातील सदस्यांसोबत जर कलहाची परिस्थिती निर्माण झाली तर ती सुद्धा नष्ट होते. त्यानंतर बघा, तुमच्या आयुष्यामध्ये एखादा शत्रू असेल, शत्रूला तुम्हाला खूप त्रास देत असेल शत्रू, आणि शत्रूमुळे तुमच्या आयुष्यात अडचणी येत असतील, शत्रूमुळे तुमची प्रगती थांबली असेल तर या जन्माष्टमीच्या दिवशी शत्रू त्रास दूर होण्यासाठी ओम क्लीम कृष्णाय वासुदेवाय हरी परमात्मने परमक्लेश नमो नमः या मंत्राचा जप करा. यामुळे शत्रूची भीती कमी होते. श्रीकृष्ण जन्माष्टमीच्या दिवशी पूजेचे पूर्ण फळ प्राप्त होण्यासाठी भगवान श्रीकृष्णांना पीतांबरधारी असेही म्हणतात. अशा स्थितीत कृष्ण जन्माष्टमीचे पूर्ण फळ मिळवण्यासाठी पिवळ्या रंगाचे वस्त्र परिधान करून पिवळी फळे, पिवळी फुले, पिवळ्या रंगाची मिठाई, लाडू भगवान श्रीकृष्णांना अर्पण करावी, म्हणजेच बाळकृष्णांना अर्पण करावी. जर तुम्हाला तुमची संपत्ती वाढवायची असेल किंवा कष्ट करूनही जर तुमच्याकडे पैसा येत नसेल किंवा आलेला पैसा हा टिकत नसेल, घरातील आर्थिक संकट दिवसेंदिवस अधिकच मोठे होत असतील तर गोकुळाष्टमीच्या दिवशी पूजेच्या वेळी श्रीकृष्णांच्या मूर्तीजवळ 5 मोरपीस ठेवा, कृष्णासह त्यांची पूजा करा आणि त्यानंतर त्यांना 21 दिवस आपल्या देवघरामध्ये ठेवा, पूजा करत राहा. 21व्या दिवशी पूजा केल्यानंतर त्यांना घरामध्ये ज्या ठिकाणी पैसे ठेवले जातात त्या तिजोरीमध्ये त्या ठिकाणी ठेवा. असं केल्याने भगवान विष्णूंचा आशीर्वाद तुम्हाला मिळेल आणि अशा नवीन संधी तुम्हाला उपलब्ध होतील. त्यामुळे पैशाची संकटं सगळी दूर होतील. जर पती पत्नीमध्ये सतत वाद होत असतील तर बघा, वैवाहिक जीवनामध्ये कोणत्याही समस्या असतील, पती पत्नींची भांडणं होत असतील तर जन्माष्टमीच्या दिवशी तुमच्या बेडरूममध्ये पूर्व किंवा उत्तर दिशेला भिंतीवरती 2 मोरपीस एकत्र आवर्जून ठेवा. यामुळे वैवाहिक जीवनाशी संबंधित समस्या दूर होतात आणि नातेसंबंधात गोडवा निर्माण होतो. तसेच बघा, तुमच्या घरामध्ये काही वास्तुदोष असतील तर तो वास्तुदोष दूर करण्यासाठी असे मानले जाते की सर्व देवी देवता मोरपिसांमध्ये निवास करतात. त्यामुळे तुमच्या घरामध्ये वास्तुसंबंधित काही समस्या आल्या असतील तर काही मोरपीस घरी आणा, पूजेनंतर ती पूर्व दिशेला ठेवावी. यामुळे आपल्या घरातील वास्तुदोष, पितृदोष दूर होतो. तसेच तुमच्या कुंडलीमध्ये राहू केतूचा वाईट प्रभाव असेल तर राहू केतूचे वाईट परिणाम तुम्ही भोगत असाल तर गोकुळाष्टमीच्या दिवशी बेडरूमच्या पश्चिम भिंतीवरती मोरपीस लावा, याने बरेच फायदे मिळतील. या व्यतिरिक्त घराची नकारात्मकता दूर करण्यासाठी घराच्या प्रवेशद्वाराजवळ भगवान श्री गणेश यांची स्थापना करा आणि त्याच्यावरती 3 मोरपीस लावा. यामुळे घरातील नकारात्मक ऊर्जा दूर होऊन शुभ परिणाम मिळेल. तसेच ज्या मुलांना मुलींना विवाह संबंधित काही अडचणी येत असतील, विवाह योग जुळून येत नसेल तर या दिवशी तुम्ही ओम क्लीम कृष्णाय वासुदेवाय हरि परमात्मने गणतक्लेशनाशाय गोविंदाय नमो नमः या मंत्राचा जप करा. असे मानले जाते की या मंत्राचा जप केल्याने विवाह योग्य स्थळ येणं सुरू होतं. आणि श्रीकृष्ण जन्माष्टमीच्या दिवशी कृष्णाला प्रसन्न करण्यासाठी आता जो उपाय मी तुम्हाला सांगणार आहे तर तो भक्तिभावाने केला तर त्याचा नक्कीच तुम्हाला फळ मिळेल. या उपायानुसार जन्माष्टमीच्या दिवशी सकाळी लवकर उठून स्नान करायचं, स्वच्छ कपडे घालायची, कोणत्याही कृष्ण मंदिरामध्ये जाऊन तुळशी माळे अर्पण करायची आणि ओम नमो भगवते वासुदेवाय नमः या मंत्राचा जप करून ही तुळशीपत्र अर्पण करायची, पांढऱ्या रंगाची मिठाई अर्पण करायची. यामुळे श्रीकृष्ण प्रसन्न होतात आणि लक्ष्मीची कृपा देखील तुमच्यावरती सदैव राहते. तसेच बघा, तुम्हाला मंदिरामध्ये हा उपाय करणं शक्य नसेल तर तुम्ही तुमच्या घरी बालगोपाळांची जी मूर्ती असते तर तिथे बसून सुद्धा हा उपाय करू शकता. तसेच बघा, या श्रीकृष्ण जन्माष्टमीच्या दिवशी संध्याकाळी तुळशीला गाईच्या तुपाचा दिवा लावा. दिवा लावल्यानंतर ओम नमो भगवते वासुदेवाय नमः या मंत्राचा 11 वेळा जप करा. याने जीवनातील सगळे दुःख दूर होतील. आता कृष्ण जन्माष्टमीच्या दिवशी अशा कोणत्या चुका आहेत ज्या आपल्याला अजिबात करायच्या नाहीत? तर कृष्ण जन्माष्टमीच्या दिवशी शक्यतो उपवास करावा अशी धार्मिक मान्यता आहे, परंतु उपवास केला नाही तरी चालेल. परंतु कृष्ण जन्माष्टमीच्या दिवशी कांदा लसूण खाऊ नये, आहारात तो वर्ज्य मानला जातो. या दिवशी सात्विक भोजन करावे. या दिवशी काळे कपडे परिधान करू नका, पिवळ्या रंगाचे कपडे परिधान करा, ते अतिशय शुभ मानले जातात.
तसेच बघा, या दिवशी कोणाची निंदा करू नका, खोटे वचनं घेऊ नका, इतरांची फसवणूक करू नका किंवा कोणाचं मन दुखेल असं काही कृत्य करू नका. या दिवशी प्राणीमात्रांना इजा पोचवू नका आणि गायींची पूजा करा, इतर प्राण्यांची पूजा करा. तसेच बघा, गाईला लक्ष्मी स्वरूप मानले जाते, त्यामुळे गायीची विक्री करू नये. या उलट कामधेनूची खरेदी करून घरी आणली तर मूर्ती अतिशय शुभ मानले जाते. तुळशीला केशर मिश्रित दूध अर्पण करून भगवान श्रीकृष्णांची पूजा करावी. तुळशीची पानं तोडू नये. यासाठी आदल्या दिवशीच तुळशीची पानं श्रीकृष्णांसाठी तोडून ठेवावी आणि जन्माष्टमीच्या दिवशी ही कृष्णांना अर्पण करावी. कुणी दिलेले अन्न स्वतः ग्रहण करू नये. तसे या काळामध्ये तामसिक पदार्थ, केस, दाढी, नखे कापण्यास सक्त मनाई आहे. गोकुळाष्टमीच्या दिवशी चुकूनही तुळशीची पानं तोडू नका. तुळशी, केळी, पिंपळ, कडुनिंब, वड, पिंपळ या झाडांना चुकूनही हानी पोचवू नका. तसे बिछानावर झोपूनही मांस मदिराचे सेवन करू नका. हिंसक मागणी टाळावी. झाडांची पानं फुलं देखील ह्या दिवशी तोडायची नाहीत. तसेच या दिवशी केस कापणं, नखं कापणं हे आवर्जून टाळावं. पावसाळा सुरू झाल्यामुळे शिळे अन्न खाऊ नका. शिळे अन्न खाल्ल्यास प्रतिकारशक्ती कमी होते आणि आजारी पडण्याची शक्यता असते. या श्रीकृष्ण जन्माष्टमीच्या दिवशी सर्वजण रात्री 12 वाजता श्रीकृष्णांची पूजा करतात असं नाही. बरेच जण दिवसभरामध्ये जेव्हा केव्हा शक्य होईल तेव्हा कृष्णांची पूजा करत असतात. बऱ्याच ठिकाणी रात्री नाही तर दुपारी 12 वाजता श्रीकृष्णांचा जन्म करून ही पूजा केली जाते. तर प्रत्येक दिवशी एक विशिष्ट काळ जो आहे तो राहुकाळ मानला जातो आणि राहू काळामध्ये कोणतीही पूजा, सेवा, उपाय जे आहे ते करू नयेत, शुभ कार्य करू नये असं म्हटलं जातं. आणि म्हणूनच उद्या श्रीकृष्ण जन्माष्टमीचा जो राहू काळ आहे तो सकाळी 10 वाजून 47 मिनिटांपासून ते दुपारी 12 वाजून 25 मिनिटांपर्यंत असणार आहे. जर तुम्ही दिवसभरामध्ये पूजा करत असाल तर तुम्हाला सकाळी 10 वाजून 47 मिनिटांपासून ते 12 वाजून 25 मिनिटांपर्यंत चुकूनही पूजा करायची नाही. यावेळेस जर तुम्ही पूजा केली तर तुम्हाला पूजेचं फळ मिळणार नाही आणि म्हणून चुकूनही या राहू काळामध्ये पूजा किंवा कोणतीही सेवा करणार असाल ती अजिबात करायची नाही. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनेलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि असेच माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करा. चला तर मग आजच्या दिवसाचा व्हिडिओ मी इथेच एंड करते. उद्या अशाच छानशा व्हिडिओसोबत पुन्हा नव्याने भेटू. सर्वांना श्री स्वामी समर्थ.